दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या स्वरूपात तो साजरा करण्यात येणार आहे दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या उंबरडे कोळीवली उपविभागीय शाखेतर्फे गेल्या तीन दशकांपासून हा गणेशोत्सव साजरा केला जातोय गेल्या वर्षी या ठिकाणी साकारण्यात आलेल्या अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती पाहण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती केवळ कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरातीलच भाविक नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात यंदा लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दक्षिण भारतातील श्री तिरुपती बालाजीच्या मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आला असल्याची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधी जयवंत भोईर यांनी दिली आहे येथील स्वर्गीय आत्माराम भोईर चौकात तब्बल सत्तर फूट उंच आणि साठ फूट लांबीच्या आकाराचे तिरुपती बालाजी मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलं असून गेल्या महिन्याभरापासून दिवस रात्र त्याचं काम सुरू होतं त्यासोबतच स्वर्गीय वी भी भोईर चौक ते आत्माराम भोईर चौकापर्यंत सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यासह वेगवेगळे देखावेही उभारण्यात आले या ठिकाणी उद्या विराजमान होणाऱ्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि सुंदर देखावा पाहण्यासाठी लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार विश्वनाथ भोईर जयवंत भोईर प्रभुनाथ भोईर गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष भरत भोईर यांच्यासह संपूर्ण आयोजन समितीतर्फे करण्यात आलं आहे उंबारडे कोलवली शाखेचा हा एकतीसवा वर्ष आहे उंबारडे कोलवली शाखा जी चालू केली ब्याण्णव साला ब्याण्णव साली त्यावेळेला जी शाखा आमची जी शाखेचा उद्घाटन केला शाखा चालू केली माननीय साबराबाई शेख असतील त्यावेळेला प्रमुख अरुण मोरे साहेब असतील प्रमुख चंद्रकांत साहेब होते माझी प्रमुख चंद्रकांत साहेब होते म्हणजे अशा सर्व नेत्यांच्या संवादात आम्ही उंबाड्या गावात एक शाखेचा छोटा रोपटा लावला आणि आज त्या शाखेला जवळजवळ एकतीस ते बत्तीस वर्षे झाले आणि त्यावेळेला मानने धर्मवीर आनंदगे साहेबांनी आमचे आमदार साहेब आमचे भाऊ विश्वनाथदा भुईर हे सुद्धा विभाग प्रमुख विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख नंतर शहर प्रमुख नंतर दुर्गाचे अध्यक्ष झाले ते सात वर्षे त्याच्यानंतर देवीच्या कृपेने लोकांच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांना आमदारकी मिळाली आता दुसऱ्यांदा ते बोरगोस मतांनी निवरून आले आणि ह्या गणेऱ्याचा आम्हाला खूप आशीर्वाद गणरायाच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाले आमचे भाऊ विश्वनाथ भोईर आणि खऱ्या अर्थाने साहेबानी हा उत्सव आमचे आमदार आत्ताचे आमदार आहेत विश्वनाथ भोईर साहेब त्या टायमाला मला वाटतं ते प्रमुख होते विभाग प्रमुख होते त्यावेळेला साहेबांनी सांगितलं की बाबा एक माघी गणेशोत्सव चालू कर आणि तो आम्ही छोट्या खाणी चालू केला आणि त्याचा आता मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं आहे या उत्सवासाठी जवळजवळ कल्याण तालुक्यातली लोकं नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातून लोकं दर्शनासाठी येत असतात आणि प्रत्येक वर्षी आमचा वेगळा असा देकावास्त मंदिर असतो गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवला होता ते बघण्यासाठी जवळजवळ पूर्ण कल्याण नव्हे तर ठाण्यातून लोकांनी गर्दी केली होती जिसं मंदिरच नव्हे तर रस्त्याला पूर्ण दोन्ही साईडला चलचित्र लावले जातात आणि यात्रेचं स्वरूप असतो यावर्षी खास करून बालाजी तिरुपती जो जुन्या पद्धतीने जो मंदिरावर जो डोंगरावर जो मंदिर होता बालाजीला त्या पद्धतीने आम्ही हा मंदिर उभारलेला आहे आणि आम्ही सर्व कल्याण एवढं ठाण्या पूर्ण लोकांना आव्हान करतो की लोकांनी येऊन सर्व जनतेने दर्शन करावं गणपतीचा आणि हा मंदिर बघण्यात यावा पूर्ण या यात्रेचा सहभाग सहभागी व्हावं यात्रेमध्ये आणि दर्शन करून बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा